नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nisha's Home Kitchenमध्ये. आज आपण इथनं खूप झटपट आणि खूप पौष्टिक असा ढोकळा बनवणार आहे. खूप साध्या सिंपल पद्धतीने बनवणार आहे. आणि आपण इथनं तांदूळ आणि इथनं आपल्या ज्या डाळी असतात ना त्या भिजलेल्या डाळींपासून आपण हा ढोकळा बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अजून तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. खूपच खमंग आणि जाळीदार ढोकळा बनवण्यासाठी ना व्हिडिओ स्किप न करता बघा. बघा किती छान मस्तपैकी असा ढोकळा बनवून इथं तयार झालेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ह्या प्रकारे तुम्ही नक्की एकदा ढोकळा करून बघा. खूपच छान आणि एकदम टेस्टी ढोकळा इथं बनवून तयार होतो बरं का. हे बघा कलर टेक्स्चर इतकं छान आलेलं आहेत ना आणि मेन म्हणजे याची चव इतकी मस्त असते ना, वाव क्या बात आहे. एक वाटी तांदूळ घेतली आहे, अर्धा वाटी चणा डाळ घेतली आहे आणि पाव वाटीत ना उडदाची डाळ घेतली, सफेद उडदाची. आणि सगळ्या डाळीत ना एकत्र करून धुवून घेतल्या आणि रात्रीच भिजत घातलेल्या होत्या. या भिजत घालून येत ना आता स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि धुवून घेतल्यानंतर येत ना आपल्याला ह्या दळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित मिक्सरमध्ये. तर छान धुवायच्या वेळे आपल्या दळायच्या वेळेस पण येत ना छान अशा दळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून घेतलं व्यवस्थित की मग येत ना आपल्याला हे दळून पण घ्यायचे. आता दळताना पण येत ना जास्त पातळ नाही करायचे बरं का, घट्टसरच ठेवायचे आहेत आपल्याला. आता हे मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना सगळं ट्रान्सफर करते, जेवढं बसेल तेवढं हळूहळू दळायचं आपल्याला, जास्त एकदम पण नाही दळायचं आहे, एकदम पण भांडं भरून नाही घ्यायचं आपल्याला, अर्धा अर्धा भांडं भरून घ्यायचं आणि मग ते दळायचं आहे. आणि पाणी पण येत ना त्याच्यामध्ये जास्त नाही घालायचं आहे. आता मी इथनं हे उन्हातले जे साह्याने घेतले म्हणजे ते पाणी पण गळून जातंय त्याचं आणि जे राहिलेलं असेल काही त्याच्यामध्ये ते पण बाजूला होतंय. ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला हे छान असं दळून घ्यायचं आहे. बघा किती छान मस्तपैकी पेस्ट झाली बघा, असं एकदम बारीक आहेत ना आपल्याला हे दळून घ्यायचं. आता एका मी वाटीमध्ये ना हे सगळं दळून घेतलं आहेत बघा, या सर्व डाळीत ना छान दळून घेतले आहेत. या प्रकारे दळून घ्यायचे, जास्त पातळ नाही करून द्यायचे बरं का, फक्त याचं लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. ह्या अशी कन याची म्हणजे असं पीठ झालं पाहिजे आपलं, ह्या प्रकारची कंटेस्टी झाली पाहिजे. आणि छान दळून घेतलं आपण की आता याच्यामध्ये ना आपण बाकीचं साहित्य घालून घेणार आहोत. आता हे बघा तुम्ही आता याच्यामध्ये बघू शकता, याच्यामध्ये ना मीठ टाकले, सेंदा मीठ हे मीठ घालून घेतलं आणि याच्यामध्ये ना आपल्याला सोडा घालायचा आहे थोडासा सोडा, थोडीशी साखर घातली आता ही बरं का. आणि साखरेनंतर येत ना आपल्याला याच्यामध्ये इनो घालायचं आहे बरं का. आता हे ना व्यवस्थित येत ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आपल्याला हळद पण घालायची याच्यामध्ये, अगदी थोडीशी घालायची आहे, नाही तर त्याचा कलर येत ना जरा असा लालसर होतो जास्त हळद घातली तर. तर जवळजवळ मी अर्धा चमच पण हळद नाही घातली आहे. छान असं येत ना हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकदम असं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं बरं का, एकदम छान फेटून घेतलं ना तर मग छान ढोकळा बनवून तयार होतो. आणि याच्यामध्ये ना आपण एक पळीभर चमचाभर असं तेल पण घालून घेतलेत आपलं रिफाईंड ऑइल तुम्ही कोणतं पण घाला. तर छान असं हे घालून घ्यायचं आणि छान येत ना आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहेत व्यवस्थित. आणि एकदम येत ना सतत फेटत राहायचं आहे बरं का. आणि छान फेटून घेतलं ना तर मग आपल्याला काय करायचं याच्यामध्ये येत ना एक भांडं घ्यायचं आहे, एक पॅन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाणी ठेवलं की त्याच्यामध्ये एक भांडं घ्यायचं आपल्याला. आता हे केकचं भांडं आहे, ते केकचं भांडं त्याच्यामध्ये ठेवायचं आहे पाणी घालून घेतल्यानंतर. आणि ना आपल्याला याच्यामध्ये ना थोडंसं तेल घ्यायचं आहे, तेल त्याला लावून घ्यायचं आहे ह्या भांड्याला. सगळ्या साईडला आधीच तुम्ही तेल ग्रीस करून घ्या आणि मग याच्यामध्ये ठेवा बरं का. आणि इथनं याला थोडंसं गरम करून द्यायचं आहे हे भांडं, म्हणजे छान व्यवस्थित होऊन द्यायचं आहे. आणि नंतर लास्टला जेव्हा आपल्याला हे बनवायचं आहेत ना त्यावेळेस एक इनोची पुडी आपल्याला याच्यामध्ये घालायची, म्हणजे खूप छान मस्तपैकी ढोकळा बनवून तयार होतो इथं बरं का. एकदम भारी लागतो, याची टेस्ट नक्की करून बघा. भरपूर तुम्ही भरपूर प्रकारचे ढोकळे बनवून बघितले असतील, पण हा काहीतरी वेगळाच आहे, एक वेगळ्या पद्धतीचा आहे आणि खूप झटपट तयार होतो आणि खूप पौष्टिक होतो आणि खूप टेस्टी होतो. म्हणून येत ना हा नक्की करून बघा तुम्ही. आणि हे बघा आता हे ना चांग चांगली स्टीम झाली, याला स्टीम झाली की मग आपल्याला येत ना आता हे सर्व हे जे आहेत ना हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित. हे जे मिश्रण आहेत ना हे सगळं एकसारखं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे आपल्याला हे जेव्हा आपल्याला हे ओतायचं आहेत ना त्याच वेळेस हे मिक्स करायचं आहे आणि चांगलं टॅप करून घ्यायचं आहे. याच्यामधले पूर्ण बबल गेले पाहिजे असं व्यवस्थित करून घ्यायचं. आणि हे सगळं आहेत ना ह्या याच्यामध्ये हे जे केकचं भांडं ठेवलं आहेत ना आपण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे व्यवस्थित या प्रकारे. आणि छान असं ओतून वगैरे घेतलं आपण हे व्यवस्थित सगळं मिश्रण त्याच्यामध्ये काढून घ्यायचं, ते सगळं सगळं साईडला वगैरे लागलेलं असतं ते. आणि याच्यावरतीच आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि झाकण ठेवून दिलं की हे ना आपल्याला होऊ द्यायचं आहे. आता किती वेळ लागतो हे आपल्याला पण माहिती आहे. आणि बघा पंधरा एक मिनटामध्ये ना हे कमी गॅसवरती अगदी छान होतो बरं का हा ढोकळा. आणि ना बघा तुम्ही किती मस्त झाला, किती छान फुगला पण आहे, कलर टेक्चर वाव खूपच भारी आलं आहेत बघा, किती छान दिसतोय आणि एकदम असं स्पंजी झालेला आहे आणि बनवून तयार झालेला आहे. आपला हा जो ढोकळा आहे ना तो एकदम छान असा बनवून तयार झालेला आहे. आता याला तडका देण्यासाठी ना इथं मी आपला जो पॅन असतो छोटा तो पॅन ठेवलेला आहे, तडका पॅन. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला आता तडक्यासाठी ना सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना तेल घातलं आहे. तेल घातल्यानंतर येत ना तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार घ्या बरं का तुम्हाला तेल किती घालायचं आहे, कारण कोणी कोणी तेल पण जास्त घालतं, पण जर तेल कमी वापरायचं असेल ना तर बघा ह्या कमी तेलामध्ये पण ना खूप छान मस्तपैकी हा ढोकळा बनवून तयार होतो. तर इथं पॅनमध्ये तेल ठेवलं आहे, तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे आपल्याला. छान तेल तापलं आपल्याला याच्यामध्ये की मग आपल्याला इथनं बाकीचे साहित्य याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता याच्यामध्ये इथनं तेल चांगलं तडतडलं की मग आपण इथनं मोहरी घालायची आहे आणि तापलं चांगलं की मग मोहरी चांगली तडतडेपर्यंत व्यवस्थित होऊ द्यायची आहे आपल्याला. छान मोहरी तडतडलीत ना की मग याच्यामध्ये ना आपल्याला बाकीचे आता दाखवते मी तुम्हाला याच्यामध्ये सगळं साहित्य. आता हे व्यवस्थित झालं की याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आहेत ना त्या कापून घेतल्यात मी, तुम्ही अख्ख्या पण घालून घेऊ शकतात.
अख्ख्या पण घालून घेऊ शकतात बरं का हिरव्या मिरच्या, पण इथे आहेत ना कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि ते चांगलं तडतडून घ्यायचे आहे. त्या छान व्यवस्थित अशा होऊ द्यायच्या आहे आपल्याला, छान फ्राय होऊन द्यायच्या आहे. आणि त्या फ्राय होऊन म्हणजे छान फ्राय झाल्या की मग बाकीचे आपल्याला याच्यामध्ये साहित्य जे आहे ते पण घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. हे बघा छान मस्त आता हे तडतडलं आहे व्यवस्थित. आता हे तडलं तडतडलं की याच्यामध्ये ना थोडासा हिंग पण घालून घेतलं आहे. हे बघा एकदम थोडासा घालायचा आहे, खूप खूपच छान मस्त टेस्ट लागते बरं का, याने नक्की घालून घ्यायचा आहे थोडासा हिंग. आणि ना तो पण व्यवस्थित होऊ द्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. आणि याच्यामध्ये ना पाणी घालायचं आहे. पाणी घातलं याच्यामध्ये की मग आपल्याला आता याच्यामध्ये ना तुम्हाला सांगते मी पुढचं साहित्य. पाणी छान असं आपल्याला येत ना हे उकळून द्यायचं आहे व्यवस्थित. पाणी व्यवस्थित उकळलं छान की मग आपल्याला येत ना याच्यामध्ये येत ना हे बघा थोडीशी इथनं साखर घालायची आपल्याला याच्यामध्ये आणि थोडंसं एक ना मीठ पण घालायचं आहे आपल्याला. याच्यात साखर घातली आहे, थोडंसं मीठ पण घालायचं आपल्याला याच्यामध्ये. आणि थोडीशी आमचूर पावडर पण घातली याच्यामध्ये आमट्यासाठी बरं का. तुम्ही निंबू पण पिळू शकता. थोडंसं आमचूर पावडर घातली, थोडी साखर घातली आणि छान येत ना आपल्याला उकळून द्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे थोडंसं आपल्याला जो आंबटपणा असतो ना तो याच्यामध्ये आला पाहिजे. खूपच भारी टेस्ट लागते याच्यामध्ये. आणि थोडंसं मीठ पण घालायचं आपल्याला याच्यामध्ये. तर हे सर्व घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि ना ही फोडणी छान तयार झाली. आता हा कापून पण घेतला आहे बघा आपण, मस्त असा आहेत ना कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर आहेत ना हे सर्व मिश्रण आहे त्याच्यावरती घालून घ्यायचं बघा. हा तडका मिश्रण जे आहेत ना त्याच्यावरती ओतून घ्यायचं. खूपच स्पंजी आणि खूपच छान इथं ढोकळा बनवून तयार होतो. एकदा नक्की करून बघा आणि कसं झालं आहे ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता याच्यावरती ना थोडंसं आपलं सुकं खोबरं घेतलं आहे ते किसून घेतलं आहे, ते याच्यावरती घालून घेतलं आहे आणि छान याच्यावरती ना मस्त सजवून घ्यायचं आपल्याला. आणि आपली जी गावठी कोथिंबीर असते ना ती पण याच्यावरती आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे आणि ती पण याच्यावरती घालून घे घ्यायची बघा. वाव किती भारी, खूप छान टेक्चर आहे. खूपच खुसखुशीत आणि खूपच स्पंजी झालेला बरं का हा ढोकळा, एकच नंबर झालेला आहे. एकदा तरी नक्की करून बघा आणि कसा झाला आहे ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा माझा जरी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका.
असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.